नमस्कार, मी श्वेता. S N B T health टॉकमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. अत्याधुनिक उपचारांसाठी उत्तर महाराष्ट्रातलं सुप्रसिद्ध असं S N B T hospital आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे आणि याच हॉस्पिटलचे तज्ज्ञ डॉक्टर्स यांच्यासोबत आपण हेल्थविषयी चर्चा करत असतो आणि जनजागृती करण्याचा प्रयत्न या माध्यमातून आपण करत असतो. आज आपण या कार्यक्रमामध्ये जाणून घेणार आहोत मूत्रविकारांविषयी, कारण जग हे आधुनिकतेकडे वळत आहे, मात्र मूत्रविकारांचं प्रमाण सुद्धा तेवढंच वाढलेलं आहे. मुळात मूत्रविकार म्हणजे काय, त्याच्यावर उपचार कसे केले जातात आणि यातनं आपण कशी सुटका करू शकतो आणि मुळात मूत्रविकार होऊ नयेत म्हणून काय करायला हवं, या सगळ्या प्रश्नांची उत्तर आज आपण जाणून घेणार आहोत. आणि आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आज आपल्या या शोमध्ये आलेले आहेत एस एन बी टी हॉस्पिटलचे मूत्रविकार तज्ज्ञ डॉक्टर नरसिंग माने सर. सगळ्यात आधी आपण त्यांचं कार्यक्रमात स्वागत करूया. नमस्कार डॉक्टर, खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार नमस्कार.
ज्या प्रकारे मी तुम्हाला आता म्हटलं की आता आधुनिकतेकडे आपण चाललोय, मूत्रविकार पण वाढत चाललेले आहेत, पण बऱ्याचदा ना अनेक पेशंटला कळतच नाही की आपल्याला मूत्रविकार पण झालेला आहे.
बरोबर बरोबर.
तर एक व्याख्या काही सांगता येईल का, मूत्रविकार म्हणजे काय आणि मग त्याची लक्षणं कशी ओळखायची?
मूत्रविकार म्हणजे त्याच्यामध्ये जवळपास लघवीच्या जागेपासून आपली लघवीची पिशवी जे ब्लॅडर म्हणतो आणि किडनी हे एवढे ऑर्गन त्याच्यामध्ये इन्वॉल्ड आहेत. तर प्रत्येक ऑर्गनच्या जागेच्या आजारानुसार पेशंटला वेगवेगळा त्रास होत असतो. जसं की आता मूत्र नलिकेचा जर आजार असला तर त्या पेशंटला लघवीचा त्रास जास्त होतो. लघवीचा त्रास म्हणजे काय, लघवीच्या फ्लोमध्ये कमतरता होणे, तोच फ्लो मेंटेन करण्यासाठी पेशंटला जोर करावा लागणे, पोटातून जोर करून ती लघवी बाहेर काढावी लागणे किंवा लघवी मध्ये मध्ये अडकून होणे. काही पेशंट्सला असंही होऊ शकतं की दिवसा त्रास होत नाही, परंतु रात्री चार वेळेस, पाच वेळेस, काही जणांना दहा वेळेस, काही जणांना बाथरूमच्या बाजूला झोपावं लागतं. हा त्रास असतो. हा त्रास एक्स्ट्रीम लेवलला गेल्यावरती कळतो, परंतु जेव्हा कमी आजार असतो त्याच वेळेस जर त्याला आयडेंटिफाय करायचं असेल, त्याला ओळखायचं असेल, तर जो आपला रुटीन पॅटर्न असतो लघवीचा त्याच्यामध्ये काय बदल होतो याच्याकडे लक्ष ठेवायला पाहिजे. जसं की धार बारीक होणे किंवा जोर करावा लागणे, हे जे सगळ्यात अगोदर सुरू होतात. किंवा एखाद्याला वारंवार लघवीला जायची जी गरज पडते ते पण कसं टेम्पररी नाही, एक आठवडा दोन आठवडे ते थांबतच नाहीये. तर असं समजा की आपल्याला मूत्रनलिकेशी रिलेटेड किंवा या ऑर्गनशी रिलेटेड काहीतरी आजार आहे, तो आजार वाढण्याच्या अगोदर काही जण सहन करतात दोन महिने, तीन महिने, वर्षभर, तोपर्यंत तो आजार बऱ्यापैकी वाढलेला असतो. तोपर्यंत एखाद्या वेळेस असं असतं की त्यांची लघवी अडकून जाते, त्यांना इमर्जन्सी जावं लागतं, पण तो आजार सुरू अगोदरच झालेला असतो. ह्या गोष्टी लवकर आयडेंटिफाय केल्या तर आपल्याला कमीत कमी गरजेच्या ट्रीटमेंटमध्ये आपल्याला सुटका मिळू शकते ना. एका एक्स्ट्रीम एंडला जर गेले ते सिम्पटम्स, तेवढ्याच एक्स्ट्रीम एंडची ट्रीटमेंट त्यांना लागू शकते.
अगदी जसं तुम्ही म्हणालात की लघवीवरती कंट्रोल असणं हे आवश्यक आहे, पण बऱ्याचदा सतत लघवीला जाणं हे कधी कधी मानसिक पण असू शकतं तर कधी कधी शारीरिक, पण मग हे ओळखायचं कसं पेशंटनी?
एकदम मानसिक जो आजार असतो तो आजार कसा टेम्पररी असतो, काहीतरी इव्हेंट घडलेला असतो, काहीतरी इव्हेंट घडणारा असतो, त्या विचारांमुळे त्यांना लघवीचे जे सिमटम्स होतात ते टेम्पररी असतात.
हम्म.
परंतु जो ऑर्गॅनिक म्हणतो, जो एक्झॅक्टली त्याला प्रॉब्लेम झालेला आहे, डिसीज झालेला आहे, आजार आहे त्याच्यामध्ये, तर त्या आजाराची लक्षणे हे विथ टाइम कमी नाही होत. तर त्याच्यामुळे त्यांनी एक आठवडा, जास्तीत जास्त दोन आठवडे त्याची वाट पाहावी, नंतर डॉक्टरांना इमिडिएटली दाखवून द्यावं.
बरोबर.
यात जर समजा त्रासासोबत पेशंटला दुसरा त्रास आहे, दुखणे, पोटात दुखणे आहे किंवा ताप आहे, तर या गोष्टी आणखी सिव्हिअर असतात, जेणेकरून लवकरात लवकर त्यांनी त्या आजारावरती ट्रीटमेंट घ्यायला पाहिजे. आणि ताप आणि दुखणे ह्या दोन गोष्टी सायकोलॉजिकली नसू शकतात, काहीतरी आजार असल्यामुळेच त्या उद्भवतात. त्याच्यामुळे हे जर दोन सिमटम्स असले तर त्यांनी लगेच आपण डॉक्टरांना दाखवून द्यायला पाहिजे.
आणि फार उशीर झाला तर मग मुतखड्यासारखा त्रास सुद्धा होऊ शकतो.
फार उशीर झाला तर ट्रीटमेंटलाही तेवढा एक्सटेंड जास्त लागतो, हॉस्पिटल स्टे वाढतो, ट्रीटमेंटचे कॉम्प्लिकेशन, कॉम्प्लिकेटेड ट्रीटमेंट जास्त वाढते, कारण त्यांचा आजार एक्स्ट्रीम लेवलला गेलेला असतो.
हां,
जसं एखाद्याची लघवी अडकलेलीच आहे पूर्ण, तर त्याला आपण नळी टाकून ड्रेन करणे किंवा पोटातून नळी टाकून ड्रेन करणे, हे कसं एक इन्व्हेजिव्ह प्रोसिजर त्यांना पुढे जावं लागतं.
बरोबर. हम्म.
जर समजा त्यांनी लवकरच आपल्याला दाखवलं तर ते लवकर आपल्याला विथ मेडिसिन पण आपल्याला ट्रीट करता येतं.
आता मुतखड्याचा त्रास एखाद्या पेशंटला जेव्हा होतो तेव्हा नेमकं काय होतं आणि मग त्याच्यावर उपचार मग कसे केले जातात?
मुतखडा असा आहे जो नळीमध्ये एकदा जर अडकला आपल्या, म्हणजे किडनीपासून जे ब्लॅडरपर्यंत जे नळी येते त्याला युरेटर म्हणतो, त्याच्यात जर तो अडकला तो एकदम सिव्हिअर पेन असतं, म्हणजे एकदम पेन तो सहन नाही करू शकत पेशंट, त्याला काहीही करून हॉस्पिटलला तर यावंच लागतं.
हम्म.
मग असे जे पेन असतात युजली स्टोन अडकल्यामुळे होतात, पण काही पेन कमी असतो, काही जो त्रास असतो तो कमी असतो, पाठीमागे आपल्या दोन्ही बाजूला होऊ शकतो. तो खडा युजली किडनीमध्ये असतो, तो खडा किडनीमध्ये आहे आणि त्रास कमी करतो, कारण त्याने लघवीचा रस्ता बंद नसता केलेला, तो बंद रस्ता खुला असतो.
बरोबर,
मग अशा वेळेस पेशंटला वाटतं आपल्याला त्रास नाही, ट्रीटमेंट काय करायची, मग ते वाढत जातं, स्टोनची साईज वाढत जाते, दोन सेंटीमीटरचा कधी कधी पाच सेंटीमीटर होतो, सहा सेंटीमीटर होतो. आणि त्याच्यापेक्षा सिरियस काय असतं की तो स्टोन जर तसाच राहिला तर तो स्लोली स्लोली किडनीला डॅमेज करतो, आपली किडनी डॅमेज व्हायला लागते. ते लक्षात येत नाही का, कारण त्याला त्रास होत नाही, पण त्याला माहीत असतं आपल्याला स्टोन आहे. म्हणजे काही पेशंट तर असे की डायरेक्ट किडनी खराब झाल्यावर येतात, स्टोनमुळे खूप सारा पू जमा झालेला आहे. तर ही लक्षणं अगोदरच त्यांना घडलेली असतात, दोन वर्ष, चार वर्ष, पाच वर्ष अगोदर. तर त्याच वेळेस जर दाखवलं तर स्टोन क्लिअर झालं तर ते किडनी पण वाचवली जाऊ शकते.
अगदी बरोबर. आता आपल्या एस एन बी टी हॉस्पिटलमध्ये मात्र मूत्रविकार विभाग कसा आहे हे थोडंसं मला जाणून घ्यायचं आणि मग या विभागामध्ये कोणकोणते उपचार केले जातात?
आपल्याकडे डेडिकेटेड युरोलॉजी डिपार्टमेंट आहे, त्याच्यामध्ये ओ पी डी, दोन ऑपरेशन थिएटर आणि सेपरेट वॉर्ड आहे. एक प्रायव्हेट वॉर्ड पण आहे ज्याच्यामध्ये की आपण प्रायव्हेट पेशंट पण ठेवतो. आपल्यासोबत इथं दोन सुपर स्पेशालिस्ट युरोलॉजिस्ट चोवीस तास काम करतात आणि आठवड्याचे सहा दिवस ओ पी डी असते. आठवड्याचे सहा दिवस आपले ऑपरेशन थिएटर चालू असतं. आणि आपण या ठिकाणी युरोलॉजीमध्ये ए टू झेड जे काही आहे सर्जरी, त्या सगळ्या सर्जरी आपण इथे करतो. स्टार्टिंग फ्रॉम आपलं प्रोस्टेट स्टोन ते किडनी ट्रान्सप्लांटपर्यंत. याच्यामध्ये प्रोस्टेटमध्ये आपण दुर्बीणने सगळे प्रोस्टेटचे ऑपरेशन करतो. स्टोनचे पण सगळे ऑपरेशन दुर्बीणने करतो आपण. ओपन ऑपरेशन हे रेअरली, म्हणजे एक हजारांमध्ये दोन तीन पेशंट आपले ओपन सर्जरीने होतात. आणि जे काही किडनीचे रिलेटेड आजार आहेत, किडनीचे कॅन्सर आहे किंवा किडनीची नळी बारीक झालेली आहे, त्याला आपण रिकन्स्ट्रक्शन करायचं आहे, लघवीच्या पिशवीचे कॅन्सर आहे किंवा लघवीच्या नळीचे कॅन्सर आहे, तर हे सगळे ऑपरेशन पण आपण दुर्बीणने करतो. कॉम्प्लिकेटेड जसं ॲड्रिनल ग्लँड म्हणून एक ग्लँड असते आपल्या किडनीच्या वरती, त्याच्या कधी कधी गाठी असतात. त्या गाठी थोड्याशा ऑपरेट करायला पण डिफिकल्ट असतात आणि मेडिकली मॅनेज करायला पण डिफिकल्ट असतात. त्याच्यासाठी एक पूर्ण टीम लागते, जी टीम आपल्या इकडे अवेलेबल आहे. जे एंडोक्रिनॉलॉजिस्ट असतात ते पण आपल्याकडे सुपर स्पेशलिस्ट अवेलेबल आहेत. तर त्यांच्या मदतीने आणि आम्ही सर्जन, तर आपण ह्या कॉम्प्लिकेटेड सर्जरीज पण दुर्बीणने पार पडतो. बाकी किडनी ट्रान्सप्लांट पण आपण सुरू करतो, जे की किडनी ट्रान्सप्लांट आपल्याकडे पूर्ण मोफत होणार आहे महात्मा ज्योतिबा फुलेच्या योजनेच्या अंतर्गत.
हम्म.
तर सर्जरी म्हणजे पेशंट ॲडमिशन टू डिस्चार्ज, त्याला एकही पैशाचा खर्च येणार नाही आहे.
नक्कीच, खूप छान तुम्ही सांगितलं खरं. पण ऑपरेशन म्हटलं की प्रत्येक पेशंटच्या मनात भीती असते, तर अशा वेळी तुम्ही पेशंटना मग काय सांगा?
अशा वेळी काय आहे की आपल्याकडे जे स्टोनचे ऑपरेशन होतात, प्रोस्टेटचे ऑपरेशन होतात किंवा जे मी तुम्हाला सांगितलं की दुर्बिणने ऑपरेशन करतो, याच्यामुळे काय झालेलं आहे की पेशंटच्या त्रासामध्ये कमतरता झाली.
हम्म.
पेशंटला त्रास नाही होत. पेशंटला जे भूल उतरल्यानंतर त्रास होतो, चार दिवस, पाच दिवस, सात दिवस ॲडमिट राहतात, टाके काढेपर्यंत ॲडमिट राहतात, त्याची गरज नाही पडत. पेशंट दुसऱ्या दिवशी, जास्तीत जास्त तिसऱ्या दिवशी तो घरी जातो. घरी जाऊन तो काम करू शकतो. ऑफिस काम तर तो दुसऱ्या दिवसापासून करू शकतो, पण थोडंसं लाईट वेट काम पण तो डे टू पासून सुरू करतो. तर या अशा सर्जरी सुरू झाल्यामुळे पेशंटच्या वर्क आवर्समध्ये हॅम्पर नाही होत, म्हणजे त्याचे वर्क आवर्स कमी नाही होत.
हम्म.
त्याच्यामुळे काय पेशंट पण विलिंग होतं, चला आज ॲडमिट व्हायचं आहे आपल्याला, दोन दिवसानंतर घरी जायचं.
बरोबर.
तर हे जे टेक्नॉलॉजीमुळे म्हणा किंवा कमीत कमी इन्व्हेजन करून आपण जे ऑपरेशन करतो, दुर्बीणने करतो, त्याच्यामुळे पेशंट लगेच रेडी होतो. अगोदर काय असायचं की पेशंटला बरेच दिवस हॉस्पिटलमध्ये राहावं लागायचं आणि कॉम्प्लिकेशन रेट पण कमी होऊन असल्यामुळे पेशंटला जास्ती त्रास सहन करावा नाही लागत.
हम्म.
जो ऑपरेशन नंतर कॉम्प्लिकेशनचा त्रास असतो तो त्रास कमी होऊन जातो आणि एका पेशंटकडनं दुसऱ्या पेशंटला आपोआप इन्फॉर्मेशन जाते, त्याच्यामुळे तो पेशंट लगेच आपल्याकडे येतो की नाही आपण इथेच करू.
बरोबर. हम्म. आणि म्हणूनच मला वाटतं की अत्याधुनिक सगळे तंत्रज्ञान एस एन बी टी हॉस्पिटलमध्ये तुम्ही वापरता आणि अनेक पेशंट इकडनं आनंदाने अगदी यशस्वीपणे शस्त्रक्रिया पूर्ण करून आनंदी आयुष्य जगतात, इफेक्टिव्ह लाईफस्टाईल जगतात असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही.
बरोबर बरोबर.
पण अनेक कॉम्प्लिकेटेड पेशंट्सना सुद्धा तुम्ही ट्रीट केलेले आहे, म्हणजे या क्षेत्रात जवळपास सात हजाराहून अधिक शस्त्रक्रिया आतापर्यंत तुम्ही पार पाडलेल्या आहेत. तर अशा काही केस स्टडी आम्हाला तुम्ही सांगू शकता का?
आपल्याकडे आता काही एक फिमेल होती सतरा वर्षाची, तिला राईट साईडला ॲड्रिनल मास होता जो किडनीच्या वरती असतो, तो जवळपास अकरा ते बारा सेंटीमीटरचा, म्हणजे ऑलमोस्ट किडनीच्या साईज एवढा एक गाठ होती.
हम्म.
ती तशी पाहिली तर ती गाठ छोटीशी असते, एवढी एक तीन दोन सेंटी चार सेंटीमीटरची, पण त्याच्यामध्ये एवढी मोठी गाठ झाली होती आणि तो एक प्रकारचा कॅन्सर होता. त्याच्यामुळे त्याच्यातनं बरेच सारे हार्मोन्स तयार होत असतात त्या गाठीमधनं. तर त्या गाठीचं ऑपरेशन इथं आपण दुर्बीणने केलं होतं आणि त्याच्यानंतर पेशंट ऑपरेशनच्या नंतर पेशंटला ते जे सपोर्ट लागते टीम, की त्याच्यानंतर तिला कोणते हार्मोन द्यायला पाहिजे, ती सिरियस नाही होण्यासाठी तिला कोणती ट्रीटमेंट द्यायला पाहिजे, याचा सगळा प्रोटोकॉल फिक्स असल्यामुळे पेशंट दुसऱ्या दिवशी I C यूमधनं बाहेर, चौथ्या दिवशी ती घरी गेलेली होती. आणि त्या पेशंटचं सॅटिस्फॅक्शन इतकं छान होतं की आपण तिचा एक टॉक ठेवला होता त्या पेशंटचा आपल्या हॉस्पिटलला, की एवढी मोठी सर्जरी आणि कॉम्प्लिकेटेड सर्जरी आपण उत्तमरित्या केली.
हम्म.
त्याच्यानंतर लघवीच्या रस्त्याची जे रुकावट असतो तो रुकावट बऱ्याच ठिकाणी काही सिम्पल असतात पण काही बरेच कॉम्प्लिकेटेड केसेस असतात. ऑलमोस्ट एंटायर जो लघवीचा रस्ता असतो तो पूर्ण डॅमेज झालेला असतो. अशा सर्जरी पण आपण इथे त्यांना गालाची चमडी काढून लावून एक ट्यूब बनवून आपण त्या ठिकाणी लावतो. एंटायर जवळपास एक पंधरा ते वीस सेंटीमीटरची ट्यूब बनवल्यासारखं आपण बनवतो. त्या पेशंटला पण जे सॅटिस्फॅक्शन भेटतं सर्जरीनंतर, कारण तोपर्यंत त्यांना लघवीच होत नसते, पण या सर्जरीनंतर त्यांना जे सॅटिस्फॅक्शन भेटतं त्याच्यामध्ये हॉस्पिटल आणि डॉक्टरांचं सॅटिस्फॅक्शन असतं.
हम्म.
तर अशा केसेस खूप जास्त येतात आमच्याकडे, कारण प्रायव्हेटमध्ये म्हणा किंवा बाहेर आपण काय सिम्पल केसेस सिलेक्ट करतो, पेशंटला पण नुकसान नको, डॉक्टरांना पण त्रास नको.
हम्म.
पण जे उरलेल्या केसेस असतात कॉम्प्लिकेटेड ते आपल्याकडे येतात. म्हणजे ऑलमोस्ट आठवड्याला आपण चार ते पाच या कॉम्प्लिकेटेड युरेथ्राच्या सर्जरी आपण इथे करतो. आणि पेशंट रेफरल पण आपल्या एस एम बी टीला भरपूर, म्हणजे आता हे जे केसेस झाल्यामुळे किंवा लोकांना समजल्यामुळे की इथे होतात ते ऑलमोस्ट बुलढाणा, धुळे, सुरत, औरंगाबाद, त्याच्यानंतर इकडे जुन्नर, म्हणजे पुण्याचे पेशंट पण आपल्या आपल्याकडे येत आहेत. त्याचे दोन बेनिफिट, एक तर रिझल्ट भेटत आहेत आणि कमी दरामध्ये त्यांची ट्रीटमेंट होऊन जाते.
हो. बरं डॉक्टर, मुळात मुतखडा होऊच नये यासाठी मग काय काळजी घ्यायला?
मुतखडा होण्याचे भरपूर कारण आहेत. तसे जो एक अनअव्हॉइडेबल एक कारण आहे ते म्हणजे की मेटाबॉलिक काही डिसऑर्डर्स असतात, कंजेनायटल म्हणा की पॅरेंट्सकडनं आलेले आहेत ते, त्या मुलांना किंवा त्या पेशंट्सला स्टोन होणारच असतात. तर त्यांची काळजी घेणे एक वेगळी असते आणि सामान्य माणूस सामान्य माणसासाठी काही काळजी घेणं वेगळं. आणि एक तिसरी कॅटेगरी असते की ज्याच्यामध्ये आपल्या किडनी म्हणा किंवा जे आपली जे स्ट्रक्चर आहे आपलं किडनी, ब्लॅडर, युरेटर, याच्या स्ट्रक्चरल जे चेंजेस असतात त्या चेंजेसमुळे स्टोन होतात काही जणांना, तर त्याची कॅटेगरी वेगळी. असे वेगवेगळ्या प्रकारचे पेशंट असतात. सामान्य माणसासाठी कसं आहे की त्यांनी एक सगळ्यात सगळ्यात IMPORTANT जे आहे ते वॉटर इंटेक ॲडिक्वेट ठेवायला पाहिजे त्याच्या रिक्वायरमेंटनुसार. जसं की एखादा एक्सरसाइज करणारा माणूस आहे, एखादा शेतात काम करणारा माणूस आहे, एखादा वर्कर आहे, त्याचं जेवढं वॉटर लॉस होत असतो त्याने तेवढा इंटेक त्याचा ठेवायला पाहिजे. तर सगळ्यांचं किती पाणी घ्यायचं हे कसं ठरवणार आपण?
हं.
तर त्याचं एक साधं माप आहे की आपली जी युरिन होते that should be colour त्याचा जो आहे तो कलर आपल्या पिण्याच्या पाण्यासारखा असला म्हणजे की आपण योग्य पाणी पितोय. खूप पण पाणी नाही प्यायचं की पाच पाच मिनिटाला आपल्याला परत बाथरूमला जावं लागतं. फक्त एवढं एकच मोजमाप आहे की आपण ॲडिक्वेट वॉटर घेत आहे.
हं.
दुसरं असतं जे ज्यांना ऑलरेडी प्रॉब्लेम आहेत तर त्याचं आपण इव्हॅल्युएशन करतो की एक्झॅक्टली स्टोन कोणत्या प्रकारचा आहे, त्याच्यानुसार त्यांना आपण डायटरी चेंजेस किंवा आणखी ट्रीटमेंट त्यांना देतो आपण किंवा काही मेडिकेशन्स त्यांना प्रिस्क्राईब करतो. कोणतेही औषधं स्टोन होऊ नये म्हणून घ्यायला नाही पाहिजे, ठीक आहे, कारण सगळ्यांना स्टोन होत नाही, तर हे काळजी घ्यायची. दुसरी लाईफस्टाईलमध्ये एकतर सगळ्यात मीठ कमी घ्यायचं. मिठामुळे कॅल्शियम एक्सक्रेशन म्हणजे कॅल्शियम लघवीमध्ये वाढतं, त्याच्यामुळे स्टोन बनण्याचे प्रमाण वाढतात.
हं.
तर मिठाचे प्रकार, आता मीठ कमी घ्यायचं म्हणजे काय खायचंच नाही असंही नाही. जे पॅकेज्ड फूड असतात ते अवॉइड केलं तरी आपलं बऱ्यापैकी मीठ कमी होतं. जसं की चिप्स आहे, हां, म्हणजे जे काही पॅकेज फूड आहे ते सॉल्टी जे असतं ते अवॉइड करायचं, किंवा एक्सेस जे सॉल्ट आपण वरतून घेणार आहोत सॅलडवरती आहे भाजीमध्ये ते अवॉइड करायचं. तर मीठ आणि पाणी हे समीकरण आहे. पाणी जास्त घ्यायचं, मीठ कमी करायचं, तुमचे almost fifty sixty percent stone कमी होतात. दुसरे बाकी काही खाण्याचे प्रकार असतात, प्रत्येक पेशंट विचारत असतो हे खाऊ की नको, ती खाऊ की नको. कोणत्याही गोष्टीचं प्रमाण असतं, जसं की एकच पदार्थ आपण जास्त खाल्लं तर तो हानिकारक ठरतो. त्याच्यामुळे जसं की पालक आहे, चॉकलेट्स आहे, काही नट्स आहेत, हे प्रकार जास्त नाही खायला पाहिजे. महिन्यातनं एखादा एखाद्या वेळेस घेतलं तरी चालतं. तर ह्या गोष्टी जरी हँडल केलं तर सामान्य माणसाला स्टोन होण्याचं प्रमाण कमी होऊन जाईल. सगळ्यात IMPORTANT दोन गोष्टी आहे, मीठ आणि पाणी. काही जण जिम करतात, वेटलिफ्टिंग करतात, प्रोटीन्स सप्लिमेंट घेतात, किंवा काही जण आता आपल्याला मसल्स बनवायचे, जिम करायचे म्हणून नॉनव्हेजचं प्रमाण वाढवतात.
हं.
तर अशा पेशंटमध्ये काय की ते प्रोटीनचं युटिलायझेशन त्याच्या मेटाबॉलिझममुळे जे काही एक्सक्रेशन होतात तर त्याच्यामुळे त्यांना स्टोन जास्त तयार होतात. तर त्यांनी पण त्यांच्या रिक्वायरमेंटनुसार प्रोटीन घ्यायला पाहिजे. बॉडी वेट आणि रिक्वायरमेंट काय आहे आपल्या प्रोटीनची, जिममध्ये ट्रेनर सांगतोच की एवढी रिक्वायरमेंट आहे तुम्ही एवढी घ्या, किंवा एखाद्या डायटिशियनला विचारायचं वजनानुसार मी किती प्रोटीन घ्यायला पाहिजे आणि त्याच्यासोबत पाणी किती घ्यायला पाहिजे.
हं. बरोबर.
तर हे प्रमाण जर योग्य असेल तर त्यांना पण स्टोन होत नाहीत, कारण आपल्याकडे बरेच जण तसे पेशंट पण येतात, प्रोटीन इंटेक वाढलेला असतो आणि त्यांना स्टोन होतो.
हं, हं. अगदी म्हणजे संतुलित आहार, संतुलित जीवनशैली हे एक महत्त्वाची की म्हणलं तरी हरकत नाही. आता थोडंसं दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रियेविषयी मला विचारायचं आहे की त्या दुर्बिणीद्वारे केलेली शस्त्रक्रिया असेल किंवा महिलांच्या गर्भाशयाचे जे काही ऑपरेशन्स होतात त्यात अनेक अडथळे येतात, तर ते दूर करण्यासाठी कशा पद्धतीने प्रयत्न केले जातील?
बरोबर. महिलांचे जे सर्जरी मोस्ट कॉमनली जे होतात ते जसं की गर्भपिशवी काढणे किंवा तिथे काही आजार असेल तर तो आजार ट्रीट करतात.
हं.
तर अशा वेळेस काय असतं की दोन स्ट्रक्चर जवळजवळ असतात, म्हणजे आपले लघवीची नळी आणि लघवीची पिशवी ब्लॅडर हे जवळ असल्यामुळे त्याला इजा होणे हे शंभरमध्ये पाच सहा पेशंटला नोन असतं, म्हणजे it's a common कॉम्प्लिकेशन आहे त्याच्यामधलं.
हं.
तर त्याच्यामध्ये काय की पेशंटला खूप सायकोलॉजिकली डिस्टर्बन्सेस होतात. म्हणजे पेशंटला वाटतं की आपलं ऑपरेशन तर झालं, परंतु आपल्याला परत लघवी लीक होते, कारण तो ट्रॅक बनून जातो ब्लॅडरपासून आपल्या खाली बाळ होण्याच्या जागेवर. तर याचे ऑपरेशन पण आपण आपल्या ठिकाणी दुर्बीणनेच ठीक करतो. एखादा महिना दीड महिन्यानंतर आपण पेशंटला इव्हॅल्युएट करून त्यांचे ऑपरेशन सुद्धा दुर्बीणने करतो. पेशंट दुसऱ्या दिवशी घरी जातो. त्याच्यामुळं या सर्जरीमुळे पेशंटचं सायकोलॉजिकल डिस्टर्बन्स पण कमी होतं आणि नंतर जो लागणारा खर्च पण कमी होतो, कारण आपल्याकडे तो फ्री होतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तिची जी मॉर्बिडिटी, म्हणजे पेशंट आजारामुळे जे बेडवर राहणार असते, ते पूर्ण कमी होऊन जातं. त्याच्यामुळं ही एक ॲडव्हान्स ट्रीटमेंट आपण इथं करतो आपल्याकडे.
अगदी. पण जसं S M B T हॉस्पिटलमध्ये अनेक उपचार किंवा शस्त्रक्रिया मोफत केल्या जातात, तर मूत्रविकार ज्यांना झालेला आहे अशा पेशंट्ससाठी हे कसं फायद्याचं ठरू शकेल?
कसं आहे, स्कीममध्ये आपल्याकडे कसं आहे, एका आजारासाठी गव्हर्नमेंटने जे काही दिलेलं आहे पॅकेज, त्याच्यामध्ये आपण सगळे त्यांचे इन्व्हेस्टिगेशन म्हणा, त्यांचं ट्रीटमेंट, जेवण, स्टे सगळं फ्री करतो.
हं.
आणि पेशंट आपल्याकडे एकदा जर आला, दुसऱ्यांदा समजा दुसऱ्या प्रकारचा त्याला त्याच भागाचा जरी आजार त्याला असला तर तो पण आपल्याकडे फ्री होतो. तर या गोष्टीचा पेशंट फायदा घेऊ शकतो, कारण पेशंटला माहीत नसल्यामुळे, फक्त माहीत नसल्यामुळे तो आणखी दुसऱ्या ठिकाणी तो खर्च करतो. मग त्याला नंतर समजतं कधी कधी की अरे असं होतं, म्हणजे त्यांचं नुकसान ऑलरेडी झालेलं असतं. याच्यामध्ये कसं तुम्हाला ट्रीटमेंट चांगली भेटते, हेल्थ चांगली राहते आणि तुमचं इकॉनॉमिकली पण सपोर्ट भेटतो.
अगदी. आणि सर्वसामान्यांपर्यंत हीच माहिती पोहोचवण्यासाठी, जनजागृतीसाठी म्हणूनच आपण खरं तर हा कार्यक्रम घेतलेला आहे.
बरोबर.
खूप छान तुम्ही माहिती दिली, खरंच तुमचे मनापासून आभार.
Thank you, thank you.